हॅलो, नमस्कार. मी सुप्रिया. नवीन एका ब्लॉगमध्ये आपलं मनापासून स्वागत करते. तुम्हाला आजचा दिवस सुखाचा, आनंदी आणि आरोग्यदायी जावो. तुम्ही जी काही स्वप्न पाहिली असतील ती सगळी स्वप्न तुमची पूर्ण होत. त्याचबरोबर शुभ संध्याकाळ सर्वांना, संध्याकाळची वेळ आहे. तर ताईंनो, आता सध्या बघा घराचं कलर काम चालू आहे. मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं होतं. तर असं म्हणतात ना की एखादं घराचं काम जर निघालं ना, रिनोव्हेशनचं असू दे किंवा घर बांधायचं असू दे, खरंच खूप कष्टाचं असतं. सगळं जे आपलं शेड्यूल आहे, जे रुटीन आहे ते अस्ताव्यस्त होतं. तर हा जो व्हिडिओ आहे ना, खूप म्हणजे उशिरा शूट केलेला हा व्हिडिओ आहे. एडिटिंग करायचं राहिलं होता म्हणून मी अपलोड केला नव्हता. तर हरताळिकेच्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे, म्हणजे ही व्हिडिओ क्लिप जी मी तुमच्याबरोबर शेअर करते. तर गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी चाललेली आहे आणि सगळं हे जिना वगैरे स्वच्छ करायचं चाललेलं आहे. तर आज सकाळपासूनच ना भरपूर काम होतं. म्हणजे हरताळिकेच्या दिवशी ना भरपूर म्हणजे भरपूर देव घासायचे होते आणि स्वच्छ पूजा म्हणजे देवारात स्वच्छ करून पूजा वगैरे मांडायची होती. त्यानंतर उपवास होता. आता दिवसभर मी काही खाल्लंसुद्धा नव्हतं, नुसता फळांवरच उपवास धरलेला होता. म्हणजे हरताळी केलं ना आमच्याकडे म्हणजे उपवासाला मिठाचे पदार्थ खात नाहीत, तर त्यामुळं ना मी मग फक्त फळांवरच उपवास धरला होता. त्यामुळं तर जास्त विकनेस, ज्या दिवशी काम जास्त असेल आणि असा उपवास असेल ना त्या दिवशी तर खूप विकनेस जाणवतो. तर आता बघा गणपती बाप्पा येणार आहेत, तर असा जिना आहे आपला, तुम्हाला होम टूर मी करवलेली आहे, त्यामध्ये सांगितलं. तर जिना ना आपल्याला असं छान स्वच्छ घासून पुसून छान लखलखीत करायचा असतो. तर आता जे आपले महत्त्वाचे सण आहेत, दिवाळी आहे किंवा दसरा, गणपती, गौरी गणपती, तर ह्या सगळ्या सणांना ना मी असं मस्तपैकी किंवा आमची यात्रा असेल उन्हाळ्यामध्ये तर यात्रेलासुद्धा जिना असा छान स्वच्छ पाईप लावून धुवून काढते, एक एक पायरी स्वच्छ घासून काढते. म्हणजे मग कसं सगळं स्वच्छ झालं ना की सण असल्यासारखा वाटतो. घरही संपूर्ण स्वच्छ केलेलं होतं मी आधी भांडे वगैरे घासून, आणि त्यानंतर फक्त जिना धुवायचा राहिलेला होता. जिना स्वच्छ धुवून झाला ना की सगळी धूळ वाहून जाते, जाळ्या जळमटंसुद्धा निघतात. आणि जिन्यातल्या ज्या खिडक्या आहेत ना त्या काचा सुद्धा मी पाईप लावून स्वच्छ धुवून घेते. तर हे संध्याकाळी सगळं काम केलेलं आहे. तर आजच्या दिवशीच ना म्हणजे हरताळिकेच्या दिवशी देवांशच्या ना कानाचे पडदे सुजलेले होते, त्यामुळं त्याला मी सकाळी ना दवाखान्यात घेऊन गेले होते. सकाळी सकाळी जिना धुतला असताना तर आत्तापर्यंत सगळं म्हणजे वाळूनसुद्धा गेला असता, ऊन पडलं होतं. पण सकाळी मला ही काही कामं करता आली नाही. दिवसभर मग मी दवाखान्यात नंबर लावून होते हॉस्पिटलला.
आणि त्यानंतर मग घरी आल्यानंतर मग एका मैत्रिणीचं आमंत्रण आलं होतं मला, तिच्या मुलीचं बारसं आणि बड्डे होता. तर तिकडंसुद्धा जायची गडबड चालली होती. तर बघा ही माझी मैत्रीण आहे, ती आलेली होती. तर एका मेनवलीच्या व्लॉगमध्ये मी तुमची ओळख ह्यांच्याशी करून दिलेली आहे. तर नात्यानं ना ह्या माझ्या ननंदबाईसुद्धा लागतात आणि ननंदबाई म्हणण्यापेक्षा ना <clears throat> मैत्रीण, खूप जवळच्या मैत्रीण म्हणू शकता तुम्ही. तर मग आम्ही ना त्यानंतर बारशाला वगैरे जाऊन आलो. मी माझं आटपलं, पण शूटिंग करायची जरा मात्र इच्छा नव्हती. त्या दिवशी मी अजिबात कुठलीही व्हिडिओ क्लिप शूट केली नाही. तर ताईंनो, हा ना गणेश चतुर्थीचा दिवस, सकाळी सकाळी 8:30 वाजलेले होते आणि शुभ सकाळ सर्वांना. गणपती बाप्पांचं आता थोड्याच वेळात आगमन होणार आहे. आता तुम्हाला सांगते मी देवाला हॉस्पिटलला घेऊन गेले आणि दादा घरी नव्हते तुमचे. तर दादांनी बघा हा रेडबुल एनर्जी ड्रिंक याचा ना व्यवसाय चालू केलेला आहे. तर ताईंनो, हे एनर्जी ड्रिंक ना मेडिकलमध्ये मिळतं, दुकानामध्ये मिळतं, त्यानंतर परत बघा बार असतात तर त्या बारमध्ये सुद्धा मिळतं. तर हे एनर्जी ड्रिंक ना बरेच जण म्हणजे घेतात. तर हे होलसेल दरामध्ये पुरवण्याचा आता व्यवसाय दादांनी चालू केलेला आहे. तर हा नवीन व्यवसाय आहे. तर आज गणेश चतुर्थी आणि आजच्याच दिवशी आम्ही या व्यवसायाचा ना श्री गणेशा करायचं ठरवलं होतं. तर दादा की नाही 2-3 दिवस झालं म्हणजे बाहेर गेले होते. गावाचं नाव मी नाही सांगू शकत, पण रात्रभर या ट्रकमध्ये त्यांनी प्रवास केला. कसं तरी बसायला जागासुद्धा नव्हती, अवघडत ते घरी पोहोचलेले होते. एक 4 ते 5-6 तासांचा प्रवास असावा, पण ट्रॅफिक जास्त होतं कारण गणपती बाप्पांचं आगमन होणार होतं. आणि बऱ्याच अशा गोष्टी ज्या आहेत ना तर त्या गणपती बाप्पांच्या आगमनाच्या मुहूर्तावर घडलेल्या आहेत. तर ताईंनो बघा, घराचं कलर काम तर निघालेलं आहे, ते तर पूर्ण होईलच, पण त्यानंतर ना बरंचसं घरामध्ये थोडंसं चेंज करायचं आम्ही ठरवलं होतं. तर बघा गणपती बाप्पांच्या आगमनाच्या मुहूर्तावर ना हे फर्निचर खरेदी केलेलं होतं आम्ही. तर कसं दिसतंय बघा सांगा. आणि कलर पण आपल्या POPचा बघा असा कंप्लीट झालेला आहे. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की जसं जसं हॉलचा कलर कंप्लीट होईल तसं मी तुम्हाला दाखवेन. तर व्हाईट आणि ग्रे असं कॉम्बिनेशन केलेलं आहे. POPला ग्रे कलर दिलेला आहे आणि संपूर्ण घराला भिंतींना ना व्हाईट कलर दिलेला आहे. आता ताईंनो मी तुम्हाला सांगते व्हाईट कलर का चॉईस केला. तो मेंटेन करणं खरंच अवघड आहे, पण ना व्हाईट कलरनी भरपूर अशी पॉझिटिव्हिटी घरामध्ये टिकून राहते, नकारात्मकता जास्त पसरत नाही हे तर झालंच, पण ना भरपूर असा सूर्यप्रकाश म्हणजे थोडं जरी ऊन पडलं ना तरी सगळीकडं असा प्रकाशच प्रकाश, लाईटची अजिबात गरज भासत नाही व्हाईट कलरने. त्यामुळं व्हाईट कलर मी चॉईस केला. ग्रे कलर एकदम साधा सिंपल POPला खूप छान दिसतो आणि त्याचबरोबर गोल्डन कलरची मी फक्त बॉर्डर त्यांना करायला सांगितली होती, बॉर्डरला कलर करा म्हणून, तर त्यांनी तसं केलं होतं. जास्त रंगसंगती गाठायला गेलेलो नाही, जास्त रंगीत रंगीत केलं ना की ते मग एकदम बेकार दिसतं. त्यामुळं मग तीनच कलरमध्ये घराचं हे कलर कॉम्बिनेशन कलर केलेलं आहे, हॉल कलर केलेला आहे. तर ह्या आरशामधून तुम्हाला दिसत असेल मी, तर नॅपकिन घेतला होता हात पुसायला. तर बघा, कालपासून उपवास होता हरताळिकेचा, तर आज गणेश चतुर्थी. तर सकाळपासून ना तुमच्या दादांनीसुद्धा काही खाल्लं नव्हतं. आज नवीन बिझनेसचा श्री गणेशा करायचा आणि मग त्यानंतर उपवास तर त्यांनी सकाळपासूनच धरला होता. बाहेर होते तरी काही खाल्लं नव्हतं. आमच्या दोघांचाही उपवास. मी हरताळिकेला उपवास धरते आणि गणपती बाप्पा बसल्याशिवाय दादा उपवास सोडत नाही, काहीही खात नाहीत. तर आमच्या दोघांचासुद्धा उपवास होता आणि खूप थकवा आला होता, म्हणून माझ्या बाळाने बघा आधी मस्तपैकी छान अशी राहिलेल्या दुधामध्ये ना मला कॉफी करून दिलेली आहे. ज्या ज्या वेळेला मुलांना कळायला लागतं की मम्मी पप्पा खूप थकलेले आहेत, खूप काम झालेलं आहे आणि अशी थोडीशी मदत केली ना की बरं वाटतं. भांड्यांचा ढीग खूप पडलेला होता ताईंनो. तर दादांना आल्यानंतर फ्रेश झाले, आंघोळ वगैरे केली आणि सदरा वगैरे छान असा नवीन घातला आणि गणपती बाप्पांना घ्यायला गेले. तर ते गणपती बाप्पांना घरी घेऊन येईपर्यंत ना मी घरातलं डेकोरेशन करून ठेवलं होतं. अगदी साध्या सिंपल पद्धतीनं यावर्षी गणपती बाप्पा बसवायचा होता. जास्त काही डेकोरेशन करायचं नव्हतं, कारण कलर काम केलं होतं आणि कुठेही माळा वगैरे चिटकवता येत नव्हत्या.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. मोरया.
गणपती बाप्पा
नाही.
मंगल मूर्ती.
म्हण म्हण तू, म्हण तू.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बॅड मॅनर. मोरया.
बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया.
मोरया.
प्रसाद आणला.
अष्टविनायक गणपतींपैकी हा चौथा गणपती महडचा वरदविनायक. तर 21 सालापासून आम्ही ना अष्टविनायक गणपतीची यात्रा करायची ठरवलेली आहे. दरवर्षी एक गणपती बसवायचा. तर पहिल्या वर्षी आम्ही मोरगावचे मोरेश्वर बसवले होते. तर आता 8 गणपती आम्हाला बसवायचे आहेत अष्टविनायक यात्रेमधील. तर ना हा चौथा गणपती आहे महडचे वरदविनायक. जसा मी नेटवर फोटो सर्च केला होता मोबाईलवर, त्याचप्रमाणे मला ना आमच्या कुंभार काकांनी हा गणपती तयार करून दिलेला होता. तर विशेष तुम्हाला सांगायचं म्हणजे ना हा गणपती जो आहे ना संपूर्णपणे साध्या मातीचा, काळ्या मातीचा तयार केलेला आहे आणि कुठलाही म्हणजे त्यावर केमिकल असा कलर वगैरे काहीही नाही. तर इतका सुंदर असा गणपती मला तयार करून दिलेला होता ना. आणि काय होतं, दरवर्षी मी बघते की आम्ही नदीमध्ये ना जेव्हा गणपती विसर्जन करायला जातो, आता आम्ही तर पहिल्यापासूनच काळ्या मातीचा गणपती करतो, पण मी इतरांचं बघते ना तर आम्हाला नदीमध्ये गणपती विसर्जन करू देत नाहीत किंवा विहिरीमध्ये, कॅनलला तर पाणीच सोडत नाहीत, कारण गणपती विसर्जन करतात लोकं त्यामुळं. तर विसर्जनाला ना पूर्ण म्हणजे पाण्यामध्ये गणपती विसर्जन करायला इकडं आमच्याकडं पूर्णपणे बंदी आहे. तर त्यामुळं ना मग आपण एवढी 5 दिवस देवाची मनोभावे सेवा करायची आणि मग नंतर ना काय होतं, आम्ही जेव्हा नदीवर विसर्जन करायला जातो ना तर तेव्हा विसर्जन म्हणजे करू देतात ते नदीमध्ये, खूप पाणी कमी असतं, पण तिथल्या मूर्त्या गोळा करतात एका ट्रकमध्ये आणि मग नंतर त्यांचं काय होतं ते खरंच देवालाच, गणपती बाप्पालाच माहिती. तर त्यामुळं असं काहीतरी आपल्या मूर्तीबरोबर व्हायला नको म्हणून मग आम्ही काय करतो, साध्या मातीचा काळ्या मातीचा ना गणपती बाप्पा बनवायला सांगतो आमच्या कुंभार काकांना आणि त्याची 5 दिवस मनोभावे सेवा करायची आणि 5व्या दिवशी गणपती बाप्पा जेव्हा विसर्जन करतो ना, आमच्या इकडे घरीच टपामध्ये पाणी भरून तिथेच आम्ही घरीच विसर्जन करतो आणि त्या काळ्या मातीमध्ये ना एक झाड लावतो. तर अशा पद्धतीने आम्ही गणपती बाप्पांचं गणेश उत्सव जो आहे तो साजरी करत असतो. आणि काळ्या मातीचा गणपती बाप्पा असल्यामुळे म्हणजे गणपती बाप्पांची मूर्ती तयार केल्यामुळे ना ती खूप जड असते उचलायला. त्यात तरी मी ह्या वर्षी खूप छोटीशी मूर्ती बनवायला सांगितलेली आहे. पहिल्या आणि दुसऱ्या वर्षी ना खूप मोठी गणपती बाप्पांची मूर्ती होती आणि ती काही यांना मूर्ती म्हणजे उचलता येत नव्हती, पेलवत नव्हती. त्यामुळे ह्या वर्षी मी खूप लहान गणपती बाप्पांची मूर्ती बनवायला सांगितलेली होती. तर आता बघा आरतीला सुरुवात झालेली आहे.
तर आता गणपती बाप्पांची आरती झालेली आहे. मस्तपैकी स्वयंपाक केला होता, मस्त काळा चणा मसाला केला होता, पुरी केलेली होती, खीर, चपाती. तर असा सगळा स्वयंपाक ना मी दादा गणपती बाप्पांना घ्यायला जायच्या आधी तयार करून ठेवलेला होता. तर आता गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवतो, सगळ्यांना जेवायला देतो. तर कसा वाटला गणपती बाप्पा आमचा आणि गणेश उत्सव घरातला? आवडला असेल ना तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. परत पुन्हा भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.